प्रमिला तिचं संपूर्ण काम आटपल्यानंतर ती तिच्या खोलीत झोपण्यासाठी गेली. ती नुकतीच बेडवर झोपू लागली तितक्यात तिच्या सासऱ्याने आवाज दिला, अगं सुनबाई, एक कप चहा आणून दे, मला झोप येत नाही, मला चहा पिण्याची इच्छा झाली आहे. तेव्हा प्रमिलाने घड्याळाकडे पाहिलं, रात्रीचे 12 वाजले होते. तिच्या सासऱ्यांनी एक झोप पूर्ण करून उठून बसले होते. तिचे सासरे अशाच कधीही अवेळी कोणत्याही गोष्टीची नेहमी विनंती करायचे. प्रमिला मनात नसताना जबरदस्तीने उठली आणि स्वयंपाकघरात जाऊन चहा बनवू लागली. चहा बनवून झाल्यानंतर जेव्हा ती तिच्या सासऱ्यांजवळ गेली तेव्हा तिचे सासरे तिला आशीर्वाद देत म्हणाले, वा, तू अगदी परफेक्ट सून आहेस. तुझी कितीही प्रशंसा केली तरी ती कमीच आहे. सासऱ्यांच्या अशा गोष्टीवर प्रमिला खूप खुश झाली आणि आनंदाने स्वतःच्या खोलीत जाऊन बेडवर झोपून गेली. तिचे सासरे नेहमीच असं करायचे. ते खूप नाटक करायचे, त्यामुळे प्रमिला खूप चिडायची, पण तिचे सासरे नेहमी तिची प्रशंसा करायचे. जो कोणी पाहुणा त्यांच्या घरी सासऱ्यांना भेटायला यायचा तेव्हा त्यांच्यासमोर ते सुनेची खूप प्रशंसा करायचे आणि यामुळेच प्रमिला खूप खुश व्हायची. सुरुवातीला तिच्या सासू सासऱ्यांनी तिच्यावर खूप अत्याचार केला, पण जेव्हा तिची सासू या जगातून निघून गेली आणि तिची नणंदसुद्धा स्वतःच्या संसारात रमून गेली तेव्हा तिचे सासरे अगदी एकटे पडले होते. तेव्हापासून हळूहळू त्यांच्या वागणुकीत परिवर्तन होऊ लागलं. ते नेहमी सुनेची प्रशंसा करू लागले. घरात येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीसमोर ते त्यांच्या सुनेला परफेक्ट सून म्हणून संबोधायचे. प्रमिला सुद्धा भूतकाळातील गोष्टी विसरून आणि तसंच सासऱ्यांना बदललेलं पाहून अगदी आनंदाने तिचं आयुष्य जगू लागली होती. तिचे सासरे आता तिला आधीसारखे टोमणे मारत नव्हते. ते आता तिच्या कामाबद्दल तक्रार करत नव्हते किंवा कामातील काहीही दोष काढत नव्हते. पण त्यांच्या खाण्यापिण्याचे नखरे अजून कमी झाले नव्हते. दुसऱ्या दिवशी सकाळी नाश्त्यामध्ये जेव्हा प्रमिलाने त्यांच्यासमोर पुरी आणि भाजीची प्लेट नेऊन ठेवली तेव्हा तिचे सासरे तोंड वाकडं करून म्हणू लागले की अगं सुनबाई, आज मला उपमा खाण्याची इच्छा झाली आहे, तू माझ्यासाठी उपमा बनव. हे ऐकून प्रमिला हैराण झाली. ती म्हणू लागली की बाबा, जेव्हा काल सकाळी मी तुमच्यासाठी पोहे बनवले होते तेव्हा तुम्ही म्हणाला होतात की माझं पुरी भाजीचं खाण्याचं मन होत आहे आणि आज मी तुमच्यासाठी पुरी भाजी बनवली तर तुम्ही उपमा मागत आहात. त्यावर तिचे सासरे म्हणू लागले की अगं सुनबाई, ती तर कालची गोष्ट होती, आज मला उपमा खाण्याची इच्छा झाली आहे म्हणून माझ्यासाठी उपमा बनव. प्रमिला विचार करू लागली की नाश्ता झाल्यानंतर ती बाजारात जाईल, कारण मुलांसाठी चित्रकला आणि हस्तकलेसाठी काही गोष्टी खरेदी करायच्या होत्या. प्रत्येक दिवशी बाजारात जाण्याचा विचार करायची, पण पाऊस पडत असल्यामुळे ती बाजारात जाऊ शकत नव्हती. आज वातावरण थोडं व्यवस्थित होतं, त्यामुळे तिने विचार केला की बाजारात जाऊन मुलांच्या गोष्टी आणाव्यात, नाहीतर मुलांना त्यांच्या प्रोजेक्टचं काम करण्यात अडथळा निर्माण होईल. पण आज तिच्या सासऱ्याने तिला विनंती केल्यामुळे ती किचनमध्ये जाऊन उपमा बनवण्याची तयारी करू लागली.
जेव्हा ती उपमा घेऊन बाहेर आली तेव्हा तिचे सासरे म्हणू लागले की प्रमिला, आज तू एक काम कर, दुपारच्या जेवणामध्ये छोले भटुरे बनव. तसंच मी माझ्या एका मित्राला घरी बोलवलं आहे. हे ऐकून प्रमिला खूप हैराण झाली. ती तिच्या सासऱ्यांना म्हणू लागली की बाबा, मला आज बाजारात जायचं आहे, माझं तिथं थोडंसं काम आहे. तेव्हा तिचे सासरे म्हणाले, तू संध्याकाळी बाजारात जा. पण संध्याकाळी परत मोठा पाऊस पडू लागला, त्यामुळे ती बाजारात जाऊ शकली नाही. या सर्व कारणामुळे तिच्या मुलांना ओरडा खावा लागला, कारण त्यांचा प्रोजेक्ट वेळेत तयार झाला नव्हता. पण प्रमिला तिच्या सासऱ्यांच्या कोणतीही गोष्ट मनावर घेत नव्हती. ती विचार करायची की तिचे सासरे हे घरातील सर्वात वयस्कर व्यक्ती आहेत आणि हे वयस्कर लोक लहान मुलांसारखे असतात. आता ती तिच्या सासऱ्यांना महत्त्वाचे समजू लागली होती. ती अगदी आनंदाने सासऱ्याचे सर्व नखरे पूर्ण करायची. एके दिवशी प्रमिलाची मैत्रीण रंजना तिला भेटण्यासाठी तिच्या घरी आली. तेव्हा तिच्यासमोर सुद्धा प्रमिलाचे सासरे प्रशंसा करत म्हणू लागले की माझी सून अगदी चांगल्या स्वभावाची आहे. ती एकदम परफेक्ट सून आहे. ती माझी खूप काळजी घेते. नाहीतर आजकाल म्हातारपणात कोण कोणाला विचारतं. माझी मुलगीही तिच्या संसारात व्यस्त असते. घरातील मुलगाही दिवसभर ऑफिसमध्ये व्यस्त असतो. एक सूनच आहे जी दिवसभर माझी कामं करत असते. हे ऐकून प्रमिला खूप खुश झाली. तिची मैत्रीण रंजना सुद्धा म्हणू लागली की वा प्रमिला, तुला किती चांगले सासरे मिळाले आहेत. नाहीतर सासरचे लोक सुनांकडून सर्व काम करून घेतात आणि प्रशंसेचे दोन शब्द सुद्धा तोंडातून काढत नाहीत. प्रमिलाने तिच्या मैत्रिणीसाठी पोहे बनवले होते. तेव्हा तिने एक पोह्यांची प्लेट तिच्या सासऱ्यांसमोर नेऊन ठेवली. तेव्हा तिचे सासरे नाक मुरडत म्हणाले, अगं सुनबाई, मी हे पोहे खाणार नाही, मला ब्रेडचे पकोडे हवेत. तू माझ्यासाठी ब्रेड पकोडे बनवशील का? तुझी मैत्रीण सुद्धा ब्रेड पकोडे खाऊन जाईल. तेव्हा रंजना म्हणू लागली की नाही बाबा, मला तेलकट खाण्याची परवानगी नाही, मी पोह्यांवर माझं काम भागवीन. त्यावर सासरे म्हणू लागले की तुला पकोडे खाण्याची परवानगी नसली तरी मला परवानगी आहे. जा सुनबाई, माझ्यासाठी ब्रेड पकोडे घेऊन ये, मी हे पोहे नाही खाणार. असं म्हणून त्यांनी ती पोह्याची प्लेट पुढे सरकवून दिली. प्रमिलाला तिच्या सासऱ्यांची अशी नाटकं सहन करण्याची सवय झाली होती, पण तरीसुद्धा आयत्या वेळी काहीतरी वेगळं बनवण्यासाठी कष्ट करावं लागत होतं. जरी एका माणसाला ब्रेड पकोडे बनवायचे असले तरी त्यासाठी संपूर्ण तयारी करावी लागतेच ना. तरीसुद्धा प्रमिला हसत स्वयंपाकघरात गेली आणि ब्रेड पकोडे बनवण्याची तयारी करू लागली. तेव्हा तिची मैत्रीण रंजना सुद्धा स्वयंपाकघरात आली. तिचे सासरे त्यांच्या खोलीत जाऊन अंथरुणावर पडून फोनवर गप्पा गोष्टी करू लागले. रंजना म्हणू लागली की तुझे सासरे तुला परफेक्ट सून म्हणतात हे मला मान्य आहे, पण ऐनवेळी तुला ब्रेड पकोडे करायला सांगून त्यांनी तुझं काम वाढवलं आहे. यावर प्रमिला म्हणाली, जाऊ दे ग, माझे सासरे मला त्रास देण्यासाठी असं वागत नाहीत. आधीसुद्धा त्यांचं खाण्यापिण्यात बाबतीत खूप नाटकं असायची. सुरुवातीला या लोकांनी माझ्यावर खूप अत्याचार केला होता. यांनी मला खूप रडवलं होतं. प्रत्येक छोट्या गोष्टीवर माझ्या आईवडिलांच्या संगोपनावर प्रश्न निर्माण करायचे. सासऱ्यांनी तर भरलेलं ताट अनेकदा जमिनीवर आपटून द्यायचे.
मला ह्यांची हिंसक प्रवृत्ती पाहून खूप भीती वाटायची, पण सासूबाईंचं निधन झाल्यानंतर सासऱ्यांच्या स्वभावात खूप फरक पडला आहे आणि प्रत्येक ठिकाणी माझी प्रशंसा करत असतात. तसंही त्यांचं आता वय झालं आहे, त्यामुळे त्यांची सर्व नाटकं मी सहन करते. मला यांच्या अशा वागण्यामुळे काहीच फरक पडत नाही. त्यावर रंजना म्हणू लागली की कदाचित हे तुला हरभराच्या झाडावर चढून स्वतःचं काम करून घेत नाहीत का? असो, तू तुझ्या सासऱ्यांसाठी पकोडे तळून घे. मला मुलांना शाळेतून आणण्यासाठी जायचं आहे, त्यामुळे आता मी निघते. असं म्हणून रंजना तिथून निघून गेली. पण प्रमिला विचार करू लागली की माझे सासरे असे नाही, ते खरंच माझ्यावर खूप प्रेम करतात. प्रमिलाला वाटायचं की तिचे सासरे त्यांच्या मुलगा आणि मुलीपेक्षा स्वतःच्या सुनेवर जास्त प्रेम करतात, त्यामुळे ती हसत हसत त्यांची सर्व नाटकं सहन करते. आज सुद्धा ती पटापट ब्रेड पकोडे बनवून सोबत पुदिन्याची चटणी बनवून एका ट्रेमध्ये सर्व गोष्टी सजवून ती तिच्या सासऱ्यांच्या खोलीजवळ जाऊन पोहोचली. तेव्हा तिचा संपूर्ण भ्रम एका क्षणात तुटून चकनाचूर झाला, कारण तिचे सासरे त्यांच्या मुलीसोबत म्हणजेच प्रमिलाच्या नंदेसोबत फोनवर बोलत होते की माझी सून एक नंबरची गाढव आहे, तिला काहीच कळत नाही. मी तिला परफेक्ट म्हणून खुश करत असतो आणि तिला कितीही त्रास दिला तरी ती हसत हसत माझी सर्व कामं करून देते. तिने बनवलेल्या स्वयंपाकावर मी कधीच तृप्त होत नाही, त्यामुळे मी तिला प्रत्येक वेळी स्वयंपाकघरामध्ये परत पाठवत असतो. तिला असं वाटतं की एकदाचं सर्व काम आटपून ती आरामात पलंगावर जाऊन झोपेल. पण तुझी आई या जगात नाही तर काय झालं, मी आहे की अजून जिवंत. मी माझ्या सुनेवर चांगलाच लगाम घातला आहे. हे सर्व ऐकून प्रमिलाचा सगळा अभिमान चकनाचूर झाला. खरं तर प्रमिलाला असं वाटायचं की तिचे सासरे सुधारले आहेत आणि आता तिला परफेक्ट सून म्हणून तिची प्रशंसा करत असतात. ती केलेल्या कामाचं त्यांना महत्त्व कळालं आहे, पण तिला इथे तिच्या सासऱ्यांचं वेगळं रूप पाहायला मिळत होतं. समोरून तिची नणंद म्हणत होती की बाबा, तुम्ही हे काय बोलत आहात, वहिनीसोबत असं वागू नका. वहिनी तुमची किती काळजी घेते. मला तुम्हाला भेटायला येण्यासाठी वेळ मिळत नाही. तसंच दादासुद्धा दिवसभर ऑफिसमध्ये असतो, पण तुम्ही मात्र तिला नेहमी त्रास देत असता. ज्या दिवशी वहिनीला सर्व खरं कळेल तेव्हा काय होईल याची तुम्हाला कल्पना आहे का? त्यावर प्रमिलाचे सासरे रागाने मुलीला फोनवर म्हणू लागले की तुला माझा आनंद बघवत नाही का? जा, मी तुला काहीच सांगणार नाही. इतकं म्हणून त्यांनी फोन कट केला. प्रमिलाच्या डोळ्यातून जरा जरा अश्रू वाहू लागले. तिचं हृदय तुटून चकनाचूर झालं होतं, पण ती तिच्या अश्रूंना गिळत खोलीमध्ये पोहोचली. तेव्हा तिचे सासरे स्वतःचा मूड बदलत म्हणू लागले की सुनबाई आलीस का? तिच्या हातातल्या पकोड्याचं डिश पाहून म्हणाले, किती चांगले पकोडे बनवले आहेस तू, खरंच माझं मन खुश झालं आहे. आण हे पकोडे मला दे, मी खाऊन घेतो.
तेव्हा प्रमिलाने गपचूपपणे ती पकोड्याची प्लेट त्यांच्यासमोर ठेवली आणि बाहेर येण्यासाठी वळली. तेव्हा तिचे सासरे म्हणाले की वा सून असावी तर अशी, तू एकदम परफेक्ट सून आहेस. आज प्रमिलाला स्वतःवर नियंत्रण ठेवता आलं नाही आणि ती कडक शब्दात म्हणाली, बस झालं बाबा, अजून किती प्रशंसा करणार आहात तुम्ही? मी परफेक्ट सून नाही, फक्त एक पर्याय आहे, बरोबर ना? आता आई या जगात नाही तर तुम्हाला असं वाटत होतं की जर मी माझ्या सुनेचा छळ केला आणि तिच्या कामात दोष शोधून काढलं तर ती मला व्यवस्थित जेवण करून घालणार नाही. त्यामुळे आई गेल्यानंतर तुम्ही तुमचा स्वभाव बदलण्याचं नाटक केलं आणि देखाव्यासाठी सर्वांसमोर मला परफेक्ट सून म्हणून म्हणू लागलात. पण खरं तर मनातल्या मनात तुम्ही मला फसवत होतात आणि जेव्हाही तुम्हाला काही खाण्याची इच्छा व्हायची तेव्हा तुम्ही मला विनंती करायचात. पण आज तुमचं खरं सत्य माझ्यासमोर आलं आहे. प्रमिला पाणवलेल्या डोळ्याने त्यांच्याकडे पाहत म्हणाली, मी माझ्या सुखसुविधा आणि आराम करायचं सोडून तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करायची, कारण मला तुम्ही माझ्या वडिलांसारखे वाटत होतात. पण मला आज कळालं आहे की तुम्ही तर मला फसवत होतात. यामुळे आजपासून घरात जे काही बनवलं जाईल ते तुम्हाला गपचूपपणे खावं लागेल. मी वारंवार या सर्व गोष्टी बनवत बसणार नाही. वारंवार नवनवीन गोष्टी बनवण्याच्या या सवयीमुळे मी कंटाळून गेली आहे. प्रथम यामुळे धान्याची नासाडी होते, त्यावर मला माझा सगळा वेळ स्वयंपाकघरात घालवावा लागतो. त्यामुळे आजपासून मी तुमचा छळ सहन करणार नाही. मी तुमचा पर्याय होणार नाही. एक माणूस असल्याने घरात जे काही बनवलं जाईल ते तुम्हाला पोट भरून मिळेल, पण मी तुझ्यासाठी यापेक्षा जास्त काही करू शकणार नाही. असे म्हणत ती बाणासारखी खोलीतून बाहेर पडली आणि तिचे सासरे तिथेच लाजेने मान खाली घालून उभे राहिले. आज ते स्वतः विणलेल्या जाळ्यात फसले होते आणि कायमस्वरूपी सुनेच्या नजरेतून त्यांनी त्यांचा आदर गमावला होता. तर मित्रांनो, कुटुंबात एकमेकांचा आदर केला गेला पाहिजे आणि तसंच एकमेकांसाठी केलेल्या कामाचं कौतुक असायला हवं. पण स्वतःचं काम करून घेण्यासाठी एखाद्याला फसवणं हे खूप चुकीचं आहे. त्यामुळे संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त होऊ शकतं. याबद्दल तुमचे काय विचार आहेत कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनव्या गोष्टींसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू अशाच कथांसोबत. धन्यवाद.